सुंदर वळणदार अक्षर ही विद्यार्थ्यांची उंची वाढवतात. कष्टाळू आई वडील या विषयावरील निबंध ग्रामीण विद्यार्थ्यांनी खूप सुंदर पद्धतीने लिहिले आहेत. त्यांचे कौतुक करावे तेवढे कमी असून खुदावाडी ग्रामस्थांनी तालुकास्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला असल्याचे प्रतिपादन सेवानिवृत्त मुख्याध्यापक भगीरथ नाना कुलकर्णी यांनी केले आहे. ते खुदावाडी येथे आयोजित तालुकास्तरीय सुंदर अक्षर व निबंध स्पर्धा बक्षीस वितरण समारंभात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावच्या सरपंच सरोजिनी कबाडे या होत्या. यावेळी व्यासपीठावर महादेव नरे, डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे, शरद नरवडे, अमोल नरवडे, महादेव सालगे, वसंत कबाडे, महादेव चिंचोळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दर्पण दिनानिमित्त अणदूर व नळदुर्ग पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तालुकास्तरीय निबंध स्पर्धेत प्रथम पारितोषिक करण किसन शिंदे, द्वितीय अनुष्का घोडके, तृतीय प्रेरणा पाटील तर उत्तेजनार्थ प्रांजली शिंदे, आकांक्षा घोडके, सिद्धी साळुंखे यांना गौरवण्यात आले. याचवेळी समृद्धी महिला बचत गटाच्या वतीने नवरात्र महोत्सवात घेण्यात आलेल्या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर घोडके यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर खजुरे यांनी केले तर आभार महादेव सालगे यांनी मानले. कार्यक्रमास पत्रकार, महिला, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.